श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर खुर्द येथील मोहन केशव पुजारी यांच्या घरावर आठ दिवसापूर्वी दगडे येत होती. त्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले. त्यानंतर दगडं येणं बंद झाली व काल अचानक त्यांच्या घरातील वस्तू आपोआप पेट घेऊ लागल्या. घरातील गादी, उशी, प्लास्टिकच्या वस्तू या आपोआप पेटू लागल्या. काल सायंकाळी साडेचार वाजता पुजारी कुटुंबीय घरी नसताना त्यांच्या घरातील गादीनं आपोआप पेट घेतला. थोड्याच वेळात किचन रूम मधील वस्तू जळाल्या. या घटनेमुळे पुजारी कुटुंबीय पूर्णतः घाबरून गेले. त्यांनी तातडीनं आपल्या वस्तू शेजारच्या घरात नेऊन ठेवल्या. आज सकाळी त्यांनी घरातील पूर्ण सामान बाहेर आणून ठेवलं. काही वस्तू शेजारी असणाऱ्यांच्या घरात ठेवले व काही वेळातच ग्रामस्थ समक्ष त्या वस्तूंनी पेट घेतला. त्यामुळे ग्रामस्थ देखील अचंबित झाले. ही घटना समजताच शिरपूर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, बेलापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर हापसे आदींनी घटनास्थळी भेट दिली व पुजारी कुटुंबियांचे व ग्रामस्थांचं प्रबोधन करून या घटनेमागे असलेलं कारण निश्चितच शोधून काढू असं आश्वासन पुजारी कुटुंबियांना दिले. ही घटना पाहण्याकरता आसपासच्या परिसरातील अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं गोळा झाले होते. कुठलीही गोष्ट आपोआप होत नाही, त्यामागं काहीतरी कार्यकारण भाव असतो. पुजारी यांच्या घरामध्ये आपोआप वस्तू पेट घेत आहेत. हा प्रकार म्हणजे पुजारी कुटुंबियांमध्ये दहशत पसरवणं हाच एकमेव उद्देश असावा. विज्ञान सांगते कुठलीही गोष्ट आपोआप होत नाही, त्यामागे हेतू असतो. त्यामुळे पुजारी कुटुंबियांनी घाबरून जाऊ नये व हा प्रकार म्हणजे अंधश्रद्धा पसरवणे व पुजारी कुटुंबियांना घाबरवणं हाच हेतू त्यामागील असावा. देविदास देसाई, अनिस.